आगामी सर्व निवडणुका आम्ही आमच्या पारंपरिक राजकीय विरोधक असणाऱ्या चंद्रदीप नरके गटाविरोधातच लढवणार, असे वक्तव्य काँग्रेसचे माजी आमदार PN Patil यांचे पुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. 25 ऑगस्ट रोजी राहुल पाटील आपल्या कार्यकर्त्यांसहित राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात जाहीर प्रवेश करणार आहेत. या संदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माजी आमदार PN Patil गटात नाराजी दिसून आली होती. यावेळी राहुल पाटील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. पण महिन्यापूर्वी राहुल पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करण्यासंदर्भात भेट दिली होती. 25 ऑगस्ट रोजी माजी आमदार PN Patil गट अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करणार आहे. राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणामुळे कार्यकर्त्यांसमोर स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार क्षेत्रात अडचण निर्माण झाल्यामुळे हा निर्णय घेतल्याचं राहुल पाटील यांनी सांगितलं. आजही PN Patil यांच्या कुटुंबियांना गांधी घराण्याबद्दल आदर असल्याचे राहुल पाटील यांनी सांगितले. राजीव गांधी जयंती साजरी करूनच राहुल पाटील यांनी आजची पत्रकार परिषद घेतली. आगामी सर्व निवडणुका आम्ही आमच्या पारंपरिक राजकीय विरोधक असणाऱ्या चंद्रदीप नरके गटाविरोधातच लढवणार, असं राहुल पाटील यांनी यावेळी सांगितलं. महायुती म्हणून लढण्याची वेळ आली तर त्यावेळच्या राजकीय परिस्थितीनुसार निर्णय घेऊ, अशी प्रतिक्रिया राहुल पाटील यांनी व्यक्त केली.